हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सर्व ताईदादांचे, काकांचे, काकूंचे आपल्या पूनम लाईफस्टाईल या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. समुद्राच्या क्षितिजावर सूर्याचा नेहमीच अंत होत असतो, पण याचा अर्थ समुद्र सूर्याला गिळतो असा मुळीच नसतो. पुन्हा उगवून सूर्य नेहमीच चमकत असतो. जीवन नुसतं जगायचं नसतं, तर जगताना काहीतरी शिकायचं असतं. काट्यात राहूनही कसं राहायचं ते गुलाबाच्या फुलाकडून शिकायचं असतं. असंच सेम आपलं पण आहे, काहीतरी नवीन शिकायचं असतं. आज आहे मकर संक्रांती. तर पाहू शकता इथे आपली दररोजची घरातील देवपूजा आवरून सुगड पूजा वगैरे झालेली आहे. तर मी आत्ता वौसा वगैरे तयार करून घेतलेला आहे. म्हणजे वौसा मी रात्रीच तयार करून ठेवला होता आणि विडा मी आत्ता तयार केलेला आहे. माझा 25चा विडा असतो बरं का. तर पाहू शकता तुम्ही, विडा वगैरे तयार केला आणि त्याच्यानंतर तुळशीची पण पूजा करून घेतली लगेच. तर तुळशीची पूजा वगैरे झाली, तुळशीची पूजा करून घेतली, तुळशीचा विडा, तुळशीचा खण जो आहे तो पूजला आणि त्याच्यानंतर उंबरठा पूजन वगैरे करायला घेतलं बरं का. आज मला उंबरठा पूजन करायला खूप उशीर झाला होता, कारण मुलांना सकाळी स्कूलला जायचं होतं आणि साहेबांना ऑफिसला जायचं होतं. त्यामुळे सकाळी सकाळी टिफिन करून झाले आणि टिफिन झाल्यानंतर मग मुलं स्कूलला गेले आणि साहेब ऑफिसला गेले. त्यानंतर मी उंबरठा पूजन करायला घेतलं. जवळजवळ 8 वाजले होते मला उंबरठा पूजन करायला. माझी उंबरठ्याची पूजा झाली. इथे दिवा लावला होता, पण दिवा राहतच नव्हता, तो सारखा विजत होता. तर पाहू शकता उंबरठा पूजन वगैरे झालं. त्याच्यानंतर मी स्वयंपाकाला लागले. 1 वाजेपर्यंत माझा स्वयंपाक वगैरे मी आवरून घेतला. स्वयंपाकाला लागेपर्यंत मला 10 वाजले होते. त्याच्यानंतर स्वयंपाक, भांडे वगैरे, आपलं बायकांना खूप काम राहतं. मग मंदिरात जाण्यासाठी मी आवरायला घेतलं. इथे पाहू शकता मंदिरात जाण्यासाठी मी निघाले होते. तर माझ्याबरोबर मुलं पण येणार होते आणि मंदिर थोडंसं लांब होतं, त्यामुळं मंदिरात जाण्यासाठी रिक्षा केली होती. चला मग चाललो आहेत मंदिरामध्ये. तर पाहू शकता किती गर्दी आहे, खूप लांब लाईन लागलेली, जवळजवळ 1-1.5 किलोमीटर लाईन लागली होती. हे मांजरीतील विठ्ठल रुक्माई मंदिर आहे बरं का.
पाहू शकता किती गर्दी मंदिरामध्ये. मंदिरामध्ये आतमधला शूट घ्यायला काही जमलं नाही, गर्दी खूप असल्यामुळे बरं का. तर पाहू शकता मंदिरातलं दर्शन वगैरे झाल्यानंतर नंदीला ओवासलं बाहेर आणि त्याच्यानंतर मग बायकांना इथं हे आमच्या सोसायटीतीलच आजी आहेत. तर त्यानंतर सर्वांना वाण वगैरे दिले, ओवसून वगैरे झालं. तर आरव शूटिंग घेत होता बरं का, आरव व्हिडिओ घेत होता आणि अन्वय इकडे तिकडे जात असल्यामुळे त्याच्याकडं सारखं लक्ष द्यावं लागायचं. कुठं जरी बाहेर कोणत्या कार्यक्रमाला गेलं ना आणि मुलांना एखादा खाण्याचा शॉप दिसला ना, मुलं थांबायचं नावच घेत नाहीत. अन्वयचंही तसंच होतं की तो मला काहीच करून देत नव्हता आणि त्याचं सारखं चालू होतं की मला ह्या शॉपमध्ये काहीतरी खायला घे म्हणून. पाहू शकता तिळाचा लाडू आहे तो मी अन्वयला देत होते, पण तो नको म्हणत होता. आरवला पण दिला पण तो पण नको बोलत होता. तर हे पाहू शकता अन्वयचं हेच चालू होतं की चल शॉपला मला घेऊन आणि मला खायला घ्यायचंय शॉपला चल म्हणून, आणि पाठीमागून केस वगैरे ओढायचं असं चाललं होतं त्याचं. साहेब घरी नव्हते, साहेब जर घरी असते तर मग त्याला घरीच ठेवला असता, पण घरी कोणी नव्हतं त्याच्याकडे लक्ष द्यायला म्हणून त्याला घेऊन जावं लागलं सोबत. कारण ह्या वर्षी ना जो हा कार्यक्रम होता मकर संक्रांतीचा हा 3च्या पुढे होता, तो त्यामुळे ना मुलं घरी आलेली होती स्कूलवरून. जर लवकर असता तर मुले स्कूलमध्ये होते तोपर्यंत मी देवाला जाऊन आले असते, पण ते तसं झालं नाही. तर ह्या पण ज्या ताई आहेत ना सगळ्या बसलेल्या, तर ह्या आमच्या सोसायटीतल्याच सगळ्या ताई आहेत बरं का. माझ्या शेजारी जी बसलेली आहे ना चॉकलेटी राणी कलरची साडी घालून, ती अन्वयीची मावशी आहे बरं का. ती दिसली ना अन्वयला खूप आनंद होत असतो.
त्याच्यानंतर सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून झाले बरं का आमचं. त्याच्यानंतर वाण वगैरे दिला. आमच्याकडे ह्याला ववासनं म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात ते नक्की तुम्ही सांगा. तर आमच्याकडं हे ओवासताना असं म्हणतात, सीताचा ओसा आला, रामाचा ओसा आला, जन्मजन्मी ओसा, असं बोलतात आमच्या इथं. तुमच्या इकडं काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. खूप गर्दी होती. त्याच्यानंतर इथे आमचे फोटोशूट वगैरे झाले. अन्वय फोटो पण काढून देत नव्हता. फोटो वगैरे काढल्यानंतर आम्ही घरी आलो. घरी मग तुळशीचं, घरातल्या देवांचं परत एकदा दर्शन घेतलं. तर पहा, विडा पण मी तिथेच घेतला. विड्याची शूटिंग काही घेतली नाही, कारण अन्वय दमला होता खूप आणि आरव पण दमला होता. ते दोघं पण नको बोलायला लागले. मग म्हटलं ठीक आहे, राहू द्यात. तर हे पाहू शकता, विडा वगैरे घेऊन झालं होतं. विडा घेताना म्हणतात, सीता गांधाऱ्याचा विडा आला, घ्या पदरात, घेतीनार कोणाची. मग आपण त्यांना विचारायचं, देतीनार कोणाची, असं असतं हे. तर तुमच्याकडं कसं असतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.